Welcome मित्रांनो, north publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेला येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणितं सोडून दिले जातात. त्याचप्रमाणे ते गणितं सोडवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिक्स दिल्या जातात. त्याचप्रमाणे वैदिक मॅथ्सच्या ज्या काही पद्धती आहेत की ज्यामुळे तुमचा परीक्षेमधला वेळ वाचेल आणि तुम्ही कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गणितं सोडवता येतील तुम्हाला, हे पण बघितले जाते. जर तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे आणि व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला बघणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक स्टेप कशी सोडवली आहे ते तुम्हाला समजत जाईल आणि प्रत्येक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही हे गणित न बघता सोडवणं पण गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. आजचं गणित काय बघा, जर एक्स बरोबर वजा एक असेल तर एक्स घन अधिक एक्स वर्ग अधिक चार एक्स ची किंमत किती. तर आपल्याला पहिल्यांदा काय दिलंय ते ते बघूया. एक्स बरोबर वजा एक म्हणजेच काय दिलंय, एक्स बरोबर वजा एक ही किंमत माझ्याकडे आहे आणि त्यांनी काय विचारलंय बघा, एक्स चा घन अधिक एक्स चा वर्ग अधिक चार एक्स आपल्याला त्यांनी विचारले. तर पहिल्यांदा त्यांनी दिले एक्स बरोबर वजा एक आणि विचारले एक्स घन अधिक एक्स वर्ग अधिक चार एक्स. तर पहिल्यांदा तुम्हाला घातांकांचे काही नियम माहीत पाहिजेत की घातांकांचा वजा एकचा घन हा काय असतो, कायम वजा एक असतो. तर समजा हे कसं हे कसं लक्षात ठेवणार, तर वजा एक आहे आणि वरती काय आहे तर विषम आहे. काय आहे वरती, विषम आहे, म्हणजे वरचा जो घात आहे तो काय विषम आहे. तर वजा एक असताना वरचा जर घात जर विषम असेल किंवा वजा चिन्ह असताना जर वरचा जर घात जर विषम असेल तर कायम जे उत्तर येतं ते काय येतं, वजामध्ये येतं. म्हणजे काय येणार आहे वजा एक, किंवा इथं वजा दोन असतं तर काय येणार, दोनचा किती घात आहे तो येणार, पण चिन्ह काय राहणार, वजा चिन्ह राहणार. म्हणजेच काय वजा एक आणि वरती जर विषम जर असेल तर काय येणार, वजा चिन्ह हे काय राहणार आहे, राहणार आहे, वजा चिन्ह त्या अंकामध्ये राहणार आहे. मग इथं वजा एकचा तिसरा घात आहे, वरती विषम संख्या आली म्हणून मी काय लिहिणार वजा एक. आता पुढे बघा वजा एकचा वर्ग, वजा एकचा वर्ग. आता बघा मी विषम संख्येचं सांगितलं, आता मी सम संख्येचं सांगतो. वजा एक आहे, इथं काय वजा चिन्ह आहे आणि वरती काय सम संख्या आहे, वरती काय आली सम संख्या. तर अशा वेळी काय होणार आहे, चिन्ह निघून जाणार आहे, म्हणजे काय वजा चिन्ह येणार नाही, अशा वेळी वजा चिन्ह येणार नाही. हे जर माहित नसेल तर तुम्ही लिहून घ्या, वजा एक असताना विषम संख्या असेल तर वजा चिन्ह राहणार आणि वजा एक असताना सम जर आलं वरती किंवा सम जर घात जर आला तर वजा चिन्ह जाणार, सम घात आला तर वजा चिन्ह जाणार आणि विषम घात आला तर वजा चिन्ह राहणार. आता बघा वजा एकचा वर्ग, वजा एकचा वर्ग मग मी काय लिहिणार, एक लिहिणार. हे जर दोन जर तुम्हाला माहित असेल तर हे गणित सोडवणं तुम्हाला अवघड जाणार नाही, पण हे जर तुम्हाला माहित नसेल, हे काही घातांकांचे बेसिक नियम आहेत किंवा जे नियम तुम्हाला माहित पाहिजेत, अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी घातांकांचे नियम सांगितलेत, तो जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता बघा वजा एकचा तिसरा घात आला वजा एक आणि वजा एकचा दुसरा घात आला एक. तर ठीक आहे, आता मी सोडवतो. वजा एकचा तिसरा घात आहे माझा एक, म्हणजे काय एक्सच्या जागी मी काय केले बघा, एक्सच्या जागी टाकले वजा एक, का तर एक्सची किंमत त्यांनी किती दिली वजा एक, वजा एकचा तिसरा घात अधिक वजा एकचा वर्ग अधिक चार कंसात वजा एक बरोबर. आता वजा एकचा तिसरा घात माझी किंमत आली वजा एक, वजा एक आणि वजा एकचा वर्ग किती आले अधिक एक आणि चार गुणिले एक. आता चार गुणिले वजा एक तर अधिक वजा काय होणार आहे गुणाकारात वजा असते आणि चार एके चार म्हणजे याचं उत्तर येणार आहे वजा चार, म्हणजे वजा चार अधिक एक वजा एक काय होणार कॅन्सल होणार, म्हणजे माझं उत्तर किती आलं वजा चार, वजा चार माझं उत्तर आलं. आता ऑप्शनकडे जाऊया आपण. पहिला ऑप्शन आहे वजा आठ, पहिला ऑप्शन बरोबर नाही आहे, दुसरा ऑप्शन आहे वजा नऊ आणि तिसरा ऑप्शन आहे वजा चार, म्हणजे माझं तिसरा ऑप्शन जे उत्तर आहे ते काय बरोबर आहे. चौथा ऑप्शन आहे शून्य, तिसरा चौथा ऑप्शन मला बघायची गरज नाही का तर मला जे माझे माझं उत्तर आहे ते मला तिसऱ्या याच्यामध्ये मिळाले, उत्तर आले आपलं वजा चार. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.